बांगलादेशात इस्कॉनच्या स्वामींना झालेल्या अटकेच्या आणि अल्पसंख्याक हिंदू समाजावर होत असलेला अन्याय आणि अत्याचाराविरोधात आज साताऱ्यात हिंदुत्ववादी संघटनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देत केंद्रातील मोदी सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देत बांगलादेशी हिंदूंना संरक्षण द्यावे अशी मागणी करणारे निवेदन देण्यात आले.
नमस्कार. आज मानवाधिकार दिन आहे, 10 डिसेंबर. मानव अधिकारवाल्यांना आज बांगलादेशमध्ये जी परिस्थिती आहे ती दिसत नाही का? बांगलादेशमध्ये सगळे हिंदू, फक्त आणि फक्त हिंदूंवरच अत्याचार होत आहेत असं का? आमच्या देशामध्ये राहून आमच्याच देशाचा भाग तुम्ही घेऊन परत हिंदूंवरच अत्याचार कशासाठी होत आहेत? आज आम्ही त्या हिंदूंच्या पाठीशी राहून सर्व सकल हिंदू समाज आज त्या बांगलादेशमधल्या सर्व हिंदूंच्या पाठीमागे आहे आणि त्यांच्यावरचे अत्याचार हे थांबलेच पाहिजेत, यासाठी आम्ही आता निवेदन देण्यासाठी इथे आलो आहोत. एवढंच आहे आमचं मागणं, हेच आहे की त्या हिंदूंवरती जे अत्याचार होत आहेत ते लवकरात लवकर थांबावेत आणि त्या हिंदूंना संरक्षण मिळावं.
आजतागायत हिंदूंच्यावरती अनेक वेळा अत्याचार झालेले आहेत. हिंदू सहिष्णू सहिष्णू म्हणून अत्याचार सहन करत आलेले आहेत, पण हा अत्याचार कुठेतरी थांबलाच पाहिजे. त्याच्यासाठी हिंदूंनी संघटितपणे प्रयत्न केले पाहिजेत असं आम्हाला वाटते. म्हणून बांगलादेशच्या हिंदूंच्या पाठीमागं भारतातले सगळे हिंदू उभे आहेत हे त्यांनी लक्षात ठेवावं. आम्ही सगळे त्यांना आधार देणार आहे याची त्यांनी खात्री बाळगावी.
नमस्कार, जय शिवराय, जय श्रीराम. आज या ठिकाणी सातारामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने आपण हिंदू जनाक्रोश मूकमोर्चा घेतलेला आहे. हा मोर्चा यासाठीच घेतलेला आहे की जो बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतोय, बांगलादेशमध्ये आमच्या हिंदूंची आई बहीण त्या ठिकाणी नासवल्याचं, त्यांचं धर्मांतर करण्याचं काम, तिथं आबरू लुटण्याचं काम त्या बांगलादेशमध्ये सैन्य करतंय. त्याचबरोबर इस्कॉनवरती हल्ला, इस्कॉनच्या धर्मगुरूंना अटक सत्र, हे जे सगळ्या चुकीच्या पद्धतीने हिंदूंवरती अत्याचार करण्याचा प्रयत्न झालेले, हिंदूंची मंदिरं फोडणं, हे सर्व काही कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि यासाठीच संपूर्ण देशभरामध्ये आज त्या ठिकाणी हिंदू जनाक्रोश मोर्चा निघालेला आहे. परंतु आज आम्ही या सर्व मोर्चाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी असतील, देशाचे गृहमंत्री असतील, यांना एकच सांगू इच्छितो, एक विनंती करतो की हिंदूंच्या या ज्या काही वेदना आहेत त्या वेदना कुठेतरी थांबल्या पाहिजेत, हिंदूंचे अत्याचार हे कुठेतरी थांबले पाहिजेत. म्हणूनच मी एकच सांगेन की या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह या सर्वांनी याच्याची मध्यस्थी करून बांगलादेशला तुमच्या शब्दामध्ये तुम्ही समजवण्याचं काम करा. अन्यथा गृहमंत्र्यांनी आम्हाला हिंदूंना, या सकल हिंदू समाजाला एक थोडासा वेळ द्यावा की ज्या काही बांगलादेशच्या सीमा आहेत त्या सीमा तोडून त्या बांगलादेशात घुसून त्या ठिकाणी आमच्या हिंदूंना वाचवण्यासाठी. आणि आम्ही गृहमंत्र्यांना एवढे आश्वासन देतो की जर तुम्ही आम्हाला जे ती मोकळीक दिलीच तर आम्ही हिंदू सुरक्षित करूच, पण त्यासोबत तुम्हाला आम्ही तो बांगलादेशचा भूभाग देखील आम्ही गिफ्टमध्ये तुम्हाला सपूर्द करून देऊ, पूर्ण सुपडा साफ बांगलादेशचा करू. अन्यथा नाहीतर जो काही तीव्र निषेध, जो काही उद्रेक घडणार आहे त्या उद्रेकाला सामोरं जावं लागेल. आणि एवढं अजून एक आवर्जून सांगतो की जर का प्रशासनाने यामध्ये लक्ष घातलं नाही आणि बांगलादेशला हिंदू जर सुरक्षित ठेवण्याचं काम त्यांनी केलं नाही तर त्याच्यानंतर आमचा हा आज निघालेला मूकमोर्चा आहे, यापुढे मूकमोर्चा निघणार नाही. यापुढे जर तसंच सत्र चालू राहिलं तर या हिंदुस्थानातला जो काही घुसखोरी बांगलादेश आहे, त्या बांगलादेशात ज्या घुसखोरी बांगलादेश आहे त्याला तुडवण्याचं काम या भारतातील, हिंदुस्थानातील हा सकल हिंदू समाज करल्याशिवाय राहणार नाही. इथून पुढे प्रत्येक बांगलादेशी आम्ही घरात घुसून तुडवण्याचं काम हे करणार, हे सरकारनं लक्षात ठेवायचं आहे. एवढंच सांगतो, धन्यवाद.